नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी उभ्या असलेल्या उमेदवारानं भाषण कसं करावं याचा आदर्श नमुना पाठ या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लिहून घ्या आणि नगरसेवक पदासाठी उभ्या असलेल्या उमेदवारानं हे भाषण पाठच करा. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. प्रिय नागरिक हो, ज्येष्ठ नागरिक आणि माझ्या सर्व माता भगिनी आणि माझ्या तरुण सहकाऱ्यांनो, आपणा सर्वांना मी प्रथमतः नमस्कार करतो. आज मी आपल्या समोर प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवत आहे. आपल्या प्रभागाचा एक तुमचा हक्काचा सेवक बनून मी या निवडणुकीला सामोरे जात आहे. मी तुमच्या केवळ फक्त शेजारी नाही तर तुमच्या कुटुंबातला सदस्य आहे, तुमचा हक्काचा माणूस आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या छोट्या मोठ्या अडचणींमध्ये मी कायम सहभागी झालेलो आहे. कायम तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याची सेवा मला मिळालेली आहे, ते आपण सर्वांनी पाहिलेली आहे आणि ती सेवा मी प्रामाणिकपणे कर्तव्य भावनेनं करत आलेलो आहोत, हे तुम्ही सर्वजण जाणताय. राजकारण हे सत्ता मिळवण्यासाठी नसून समाजसेवेचं ते प्रभावी माध्यम आहे आणि या विचारातूनच मी आपल्या या प्रभागातून नगरसेवक पदासाठी आपल्या समोर आलो आहे. आपल्या प्रभागातील आज अनेक प्रश्न आहेत. रस्ते असतील, गटारे असतील, पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, विद्यार्थ्यांसाठी सोयी सुविधा असतील, महिलांची सुरक्षा असेल, तरुणांसाठी संधी, महिलांसाठी उद्योग व्यवसाय आणि ज्येष्ठांसाठी आरोग्य व्यवस्था, हे सर्व प्रश्न आज उभे आहेत. आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मला सेवेची संधी दिल्यास मी हे सर्व समस्या, हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील आणि प्राधान्यानं जनतेच्या गरजांची विकास कामं करण्याची माझी प्राथमिक जबाबदारी माझी असेल, हा शब्द या निमित्तानं मी तुम्हाला देत आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मला कोणतेही अवास्तव आश्वासन तुम्हाला द्यायचं नाही, खोटी आश्वासनं द्यायची नाही आणि तुम्ही देखील खोट्या आश्वासनांना बळी पडायचं नाही. मी तुमच्याशी केवळ या निवडणुकीच्या माध्यमातून पोकळ गप्पा मारायला आलो नाही, तर आपला प्रभाग एक स्मार्ट कसा होईल याकडे माझे लक्ष राहील. आपण इतर इतर तालुक्यामधल्या असणाऱ्या, इतर शहरामधल्या असणाऱ्या आपण नगर परिषद, नगरपंचायत पाहतो, त्या नगरपंचायत नगर परिषदेचा विकासाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम झालेलं आहे. मग आपल्या प्रभाग तो देखील विकासमय कसा होईल त्यासाठी मी सातत्यानं काम करणार आहे. या प्रसंगी मी तुम्हाला वचन देत आहे की ज्या कामाला हात घालेल ते काम मी प्रामाणिकपणे पूर्ण करेन. मी याची शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो. जे मला जमेल तेच मी करणार आणि तेच मी या ठिकाणी बोलणार आहे. केवळ या ठिकाणी पोकळ आश्वासन गप्पा मारायला मी तुमच्या समोर उभा राहिलेलो नाही, तर प्रत्यक्ष काम मी येत्या काळात करून दाखवणारच आहे.
तुमच्या तुम्हा सर्वांना विश्वासात घेऊन त्यासाठी तुमच्या सर्वांची साथ मला हवी आहे. मी निवडून आल्यावर माझा पहिला भर असेल या आपल्या प्रभागातील मूलभूत सुविधांवरती. दर्जेदार रस्ते असतील, नियमित आणि स्वच्छ पाणी पुरवठा असेल, स्वच्छतेवरती विशेष लक्ष हा माझा पहिला टप्पा असेल. आपल्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन, अभ्यासिका असेल, वाचनालय असेल, कौशल्य विकास उपक्रम सुरू करणं हे दुसरं प्राधान्यानं माझं काम असेल. महिलांसाठी सुरक्षित वातावरण, बचत गटांना सक्षम करणं आणि आरोग्य शिबिर आयोजित करणं ही माझी सातत्याची भूमिका असणार आहे. तरुणांसाठी रोजगार मिळावे, क्रीडा सुविधा, सांस्कृतिक उपक्रम हे सुद्धा तितकेच महत्वाचे आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य सेवा, शासकीय योजनांची माहिती व लाभ घरोघरी पोहोचवणं हे माझे कर्तव्य समजून मी हे काम करणार आहे. माझ्यासाठी पक्षापेक्षा प्रभाग महत्वाचा आहे हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. पक्ष बदलतात पण नागरिकांचं प्रेम आणि दिलेला विश्वास कधीच बदलत नाही. मी कितीही मोठ्या पक्षाचा असलो तरी माझा पहिला आणि शेवटचा पक्ष असेल तो म्हणजे आपला प्रभाग आहे, हे मी या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. प्रिय नागरिको, मला खूप मोठी भाषण करता येत नाही, मी मोठं आश्वासन तुम्हाला द्यायला आलो नाही, पण एक गोष्ट या निवडणुकीच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगेल की मनापासून काम करण्याची तयारी. नगरसेवक पदानं माणूस कधीच मोठा होत नाही, तर लोकांच्या विश्वासानं मोठा होत असतो. म्हणूनच आज मी आपल्या सर्वांना, ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, महिला भगिनी असतील, आपल्या या प्रभागातील सर्व सन्माननीय सृजन नागरिक असतील, या सर्वांना मी विनंती करेल की आपल्या सर्वांची साथ मला द्या, विश्वास द्या आणि मी निष्ठा, पारदर्शकता आणि प्रामाणिकपणे काम करेल याची ग्वाही, याची हमी मी तुम्हाला देत आहे. आपण दिलेला प्रत्येक मत हे केवळ मत नसतं, तर आपल्या प्रभागाच्या विकासाची दिशा असते, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असते आणि प्रत्येक कुटुंबाच्या आग्रहास्तव, ज्येष्ठांच्या आशीर्वादानं आणि युवकांच्या शुभेच्छांच्या जोरावरती सर्वसामान्य कुटुंबातील अठरा पगड समाजाला सोबत घेऊन येत्या काळात आपल्या प्रभागात एक धोरणात्मक काम मी करून दाखवणार आहे. हा विचार ठेवत आपल्या शहराला, आपल्या प्रभागाला पुढे नेणारा संकल्प या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी या ठिकाणी करत आहे. चला, आपण सर्वांनी मिळून आपला प्रभाग एक आदर्श प्रभाग बनवूया. त्यासाठी आपले प्रेम, पाठिंबा, आपले आशीर्वाद भक्कमपणे माझ्या पाठीशी राहू द्या अशी आशा अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. येत्या दोन तारखेला आपण टिंबटिंब या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, उमेदवाराचे चिन्ह तीन वेळा घेऊन या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपल्या सर्वांची सेवेची संधी द्या ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.